अनंत टी देई रिफ्रेश हमी. सावंतवाडी शहरात शिरोडा नाका इथं दोन दुचाकींमध्ये समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात दोन युवक गंभीर जखमी झाले, तर एक किरकोळ जखमी झालाय. कोनापाल निरवडे येथील 23 वर्षांचा ओंकार विजय पांढरे, कोलगाव येथील 25 वर्षाचा बाबूराव नाईक अशी जखमींची नाव आहेत. उदय रेडकर हे किरकोळ जखमी झाले. अपघातानंतर रुग्णवाहिका त्वरित उपलब्ध न झाल्यानं पोलीस हवालदार प्रवीण वालावलकर यांनी आपल्या दुचाकीनं गंभीर जखमी ओंकार पांढऱ्याला सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात आणलं, तर नेल्सन फर्नांडिस यांनी बाबूराव नाईक यांना आपल्या दुचाकीवरून रुग्णालयात आणलं. यातील ओंकार पांढरे आणि बाबूराव पाटील या दोघांचीही प्रकृती चिंताजनक असल्यानं दोघांनाही तात्काळ अधिक उपचारासाठी गोवा बांबुळीला हलवण्यात आलं. यावेळी सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे रवी जाधव, माजी नगरसेवक संजय पेडणेकर, नेल्सन फर्नांडिस, संदीप हळदणकर, पंकज पेडणेकर, राजू मसूरकर यांनी धाव घेत मदत कार्यात सहभाग घेतला. रुग्णालयात मोठी गर्दी झाली होती. सावंतवाडी शहराला शासनाच्या माध्यमातून दिलेली रुग्णवाहिका धुळखात पडली आहे. याबाबत रवी जाधव यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.